राम राम, राम राम. तर मी आज काही कारणामुळे माझ्या गावाकडे आलो. शाळेत एक गेट टुगेदरचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मला प्राचार्यांनी निमंत्रित केलं होतं. निमंत्रित करून मी गावाकडे आलो. शाळेत कार्यक्रम झाला, जेवण झालं, सगळ्या मुलांना शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला आणि लगेच मग घराकडे आमचा छोटा भाऊ एक विनायक शिंदे राहते, त्याची पत्नी, दोन मुले इथंच राहतात, कारण आम्ही नांदेडला राहतो. आणि मी माझ्या आता सध्या वाड्या पुढं समोर उभा आहे. मग उभा आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतो, आमच्या बाबांनी फार कष्ट, याला फार कष्ट केले. दोन तीन गावचे गवंडी आणले होते, रुद्रापूर, कोलंबी, हे ते बांधून आमची आई वगैरे पत्नी ते भाकरी घालीत गेल्यात आणि ते भाकरी घालून हे बांधला. आम्ही गेट करावं म्हणले, पण त्यांनी ऐकले नाही. त्यांनी ऐकले नाही, हे बांधकाम केले आणि मग त्यानुसार आम्ही हे केलं. आणि आमच्या वाड्यामध्ये एक पारिजातीचं झाड आहे, तुम्हाला त्याचं सुद्धा महत्त्व सांगतो. या इतकं सुंदर महत्त्व आहे. बघा, या वाड्यामध्ये सध्या एकच भाऊ राहते आमच्या इथं आणि हे ढाळच आहे. आला आले गेले कोणी बसतात. बाबा होते त्यावेळेस फुल भरून राहत गेले. आता मी बी गावाकडे नाही, मी नांदेडलाच गेलो आणि या वयाच्या मला आता पेन्शन झाल्यामुळे मी गेलं जास्त होईना आले काय ना आले, इथली शेती आली ती ते बघते. तर आता माझ्या वाड्यामध्ये एक पारिजातीचं झाड आहे, त्याचं तुम्हाला महत्त्व सांगतो. पारिजात हे मला यांचे फुलं फार आवडतात. कोणाला? ब्रह्म, विष्णू, महेश, गणपती. कारण हे विष्णू, महेश, गणपती यांना ही फुले व्हावावी आवडतात, वाहिल्याने पुष्कळ पुण्य मिळते. तर त्यामुळे आमच्या वडिलोपार्जित गावा झाड आहे आधीपासूनच, नंतर ते मोडल्यामुळं हे नंतर 2 वर्षाखाली मी आणून लावलेलं आहे. तर हे झाड जे आहे, मंथ याच्या 14 रत्नापैकी एक आहे. असुर आणि देव याच्यामध्ये महायुद्ध झालं. मग त्याच्या युद्ध लागल्यामुळे त्यांच्या अमृत काढण्यासाठी, तर त्यांनी 14 रत्न काढण्यासाठी युद्ध झाले व त्यांनी नागाचा नाडा करून मंथनामध्ये ते हे केले. तर त्याच्यामध्ये अमृत निघालं, बरंच काही निघालं. ते त्याच्यामध्ये हे पारिजातीचं एक झाड निघालं. पारिजातीचं झाड निघालं, देवानी वर घेऊन गेलं. इंद्रदेवानी वर घेऊन गेलं ना, मग इंद्रदेवानी वर घेऊन गेल्यावर कृष्णाने हे काही करून त्याच्यावर विजय मिळवला, झाड खाली आणलं. झाड खाली आणून कृष्ण कसे आहेत बघा, त्यांनी सत्यभामाच्या दारात लावलं. सत्यभामाच्या दारात लावलं, रुक्मिणीच्या इकडे थोडे फुलं पडत गेलेत. मग रुक्मिणीला त्याचं ते कळीचा नारंद एक गमतीचा होता मधात. त्यानं येऊन एके दिवशी म्हणला, झाड तिकडं फुलं तुम्हाला नाहीत, काही नाही, तिकडं काही कामं असं नाही म्हणल्यानं थोडा वाद लागला. मग त्यात हे कृष्णानं मिळून त्या दोघांचं समायोजन करून ती फुलं वाहण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ही फुलं नित्यनेम वाहिल्याने, वाड्यात ठेवल्याने तर ते <clears throat> अगदी पुण्याची बाब आहे. <clears throat> प्रत्येकाच्या वाड्यात असावं. हे फुलं जर 108 वाहिले तर तुम्ही एक लाखोळी वाहिल्यासारखं होते आणि त्या माणसाचं जीवन सुखी होते. म्हणून या झाडाचं थोडं महत्त्व सांगलं. देवादितापासून भागवतात सुद्धा याचं महत्त्व भरपूर आहे.
हां, सांगितलं तर टाईम पुरे होईना. तर तुम्ही या झाडाला नेहमी घरी लावा, फुले वाहा. ब्रह्म, विष्णू, महेश, गणपती याला ही फुले आवडतात. रुक्मिणी व सत्यभामानं तर याच्याकरता वाद केले, त्यांनाही प्रश्न नाही, ते सुद्धा वाहतात. म्हणून प्रत्येकाने ही फुले व्हावीत आणि.